तर चला आता चाललेलो आहे कुठं?
शॉपिंगला.
भाचीच्या लग्नाची शॉपिंग.
तिकडे आण बघ.
तेव्हा बघा परी, तू तर मग अशी ड्रेस घातला, लगेच बदलला. एक दिवसात किती कपडे बदलती. त्या आईला धुवायला किती त्रास पडत असेल. चला बसा गाडीवर. चला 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 चला.
पत्र लावा लागलो.
बाय.
आरो बाय. <laughs> आरोला टाटा करते, बाय म्हणती.
हा चला बाहेर.
आणि चला. तर कपडे कशी घ्यायचे ते आपल्याला माहिती आहे का?
Same to same.
Same to same चौघा जणाला. एक दोन तीन सेम टू सेम कपडे भेटली तरच घ्यायची ना.
हम्म.
बघू आता ह्या दुकानात सेम टू सेम कपडे मिळतात का. चला दुसऱ्या मजल्यावर चाललोय आम्ही.
तिसरी म्हणा.
किती किती मजल्यावर सांगितले जायला?
दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या मध्ये. अरे जा की, अगं जा की आतमध्ये. यो, चला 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 चला.
दुसरा
दुसरा दोन नंबर दाबलेला आहे.
आता जायचं आपण वरती.
आय. कुठं? अरे खाली चाललंय. चुकलं काय? काय चुकलं काय? खाली चाललंय, गोडाऊनला चाललंय.
दोन दाबा की वर.
अरे हेच आहे.
नाही अहो, आजच घातलाय ड्रेस, पिशवीतनं काढला असा आजच घातलाय.
अयो,
मग लग्न करायचं आहे का दुसरं?
पप्पाला घ्यायचा का? पप्पाला घेऊ की. लग्न दुसऱ्यांदा करावं लागतंय बघ, हे घेतलं की. आ दुसरं लग्न करू का? दुसरी मम्मी. आ आ
नको मला मग.
दुसऱ्या मजल्यावर
चो याची व्या त्याचा भांग पडला नाही काय?
पडलाय ना.
कसली असली केस आहेत कुरुळी.
आहे काय
काय आहे?
ते आता नवीन घेतली ना.
अय्यो,
चेन काढली पप्पा.
कश हे घेतला का कलर?
हा
दिसतंय, चालतंय. घेतलं शूट करून. आता ह्याच कलरवर ड्रेस मिळणार का आम्हाला सगळे?
हा
पप्पा माझा ऐका की.
ते काय बूट घालायचं तर ह्या मॅचिंग आपण मॅचिंग काढता येतं.
इकडे.
ओके, कलर निवडला. आता हे जे मम्मीच्या नुसार घ्यायचे आपल्याला.
नंतर ह्या मिळाला नाही की पुन्हा इथं यायचं, साडी चेंज करायची, पुन्हा वर जायचं.
बघा बायकोच्या मनावर चालू आहे सगळं.
<laughs> चला वर, चला वर, ते ड्रेस बघा ते.
चला ए उठ, चला.
पप्पा चालू करायला लागले.
हा थांब, काय करू नको, थांब.
चालू.
हम्म. तर परीचं आणि चिवचं कॉम्बो भेटलं आहे, हाय ना? आता आपल्या दोघांचं मिळेल का नाही?
मिळतंय, मिळवायचं.
तर दोघीचं कॉम्बो कसं वाटलं?
बघ
तुमचा नाही रे.
इकडे बघ शिव,
आय <laughs> तुमच्या नाही रे, कोणाचं आहे मग चिव?
इकडं छान.
बाहेर दिसतंय काय? डोळ्या जात असतंय, माती आहे भरपूर. हम्म. डोळं उघडू नको, डोळं लय बेकार आहे, उघडू नको डोळं.
डोळं नाही उघडत.
आता असलेत मग जाता येत नसतंय.
डोळे झाकून जायचं.
येड आहेस का? डोळं झाकत असतात वय, दिसत नाही काय सुद्धा.
गेलं की बर.
गेलं गेलं वारं. चला बाबा पटकन.
थांब. कसली वाळवट आलती नाही
अं, अजून पण आहे.
त्या बघा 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 आली काय की अजून नाही, थोडीच आहे. तो कसलं वार आहे बघा का मित्रांनो. पाऊस आलाय पण लय नॉर्मल
तर मित्रांनो, पाऊस लय नॉर्मल आलाय आणि वारं लय आले. तर बघा मी कसल्या बांगड्या घातल्यात.
टिपका बी आला नाही. कुठं आलोय आपण?
आपण हाय ना अं, बहिणीच्या लग्नाला आलोय. बघा बांगड्या घातल्या.
आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी तर मंदिरात आलो होतो. इथे व्हिडिओ घेतलाय नंदीपाशी आणि व्हिडिओ बनवत बनवत जी वाहवट आली बार करणं दिसनाच काय, पहिला घेतलं आणि खाली बसून आहे ना.
आता हा
कसलं होतं दिसत होतं का तुला?
हा मला दिसत होतं मी एक डोळा असं.
माझ्या डोळ्यात गेलं बाळा, मला उघडलं तर डोळ्यात दिसत नव्हतं, तुलाच बरं दिसत होतं. लय बेकार होतं बघितलं का?
अहो बाबा.
इथं काहीच नाही, पलीकडलं काहीच दिसत नव्हतं. आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा सगळं माया माळ रानाचं इथं. हे सगळं मोठा डोंगर आहे, माळ रान आहे सगळं. हा, आणि इकडे गाव आहे.
वर वर.
नाही, दोन मिनिटं पुढे जाऊ दे. आम्ही आलेलो आहे लग्नाला.
हा
कपडे तर बघितले, कपडे आम्ही लग्नात घालणार आहे.
हा, आज नाही, आज नाही लग्न, उद्या आहे.
कपडे पण कपडे उद्या घालणार आहे ना.
हा.
तर आमचे चौघाचे कॉम्बिनेशन केले पण नाही झालं. कॉम्बिनेशन भेटणं खरंच मुश्किल आहे. तर एका ठिकाणावर कॉम्बिनेशनचा सेट येणार आहे. उद्या लग्न आहे. हे व्हिडिओ शूट आम्ही थोडं तुकडं तुकडं शूट करून ठेवलेलं आहे, त्यामुळे एका दिवशी परत पोस्ट होतोय. लग्न झालं की उद्या शूट करतो आणि टोटली सगळा व्हिडिओ बघायला मिळेल तुम्हाला.
बाबा, थोडं काय आलंय.
आओ बरं चला गेलं तुला सोड मम्मी पशी गेले बघा, हवा बंद झाली.
सोड. बाबा, एका त्याची पैसेच पळाली, कोंबडी पळाली, चकली पळाली, सारखीच पळाली.
हा हा चला चला माझा गॉगल दे.
गॉगल.